जय शिवराय. आज मी लिंगाणा किल्ल्यावर आली आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी मी 2 वर्ष खूप मेहनत घेतली. हा माझा 121वा गड आहे.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, शर्विकाचे पाय मात्र गडकिल्ल्यात दिसत आहेत. मुलं अंगणात रांगतात, बागडतात. शर्विका किल्ल्यांच्या पायऱ्यावर आणि गडांच्या बुरुजावर रांगत मोठी झाली आहे. मोठी म्हणजे किती? फक्त 7 वर्षांची. या इतकुशा वयात या मुलीनं तब्बल 121 गडकिल्ल्यांना गवसणी घातली आहे. सह्याद्रीच्या या लेकीला बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. तिच्या या कार्याची दखल भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी घेतली. इतकंच नव्हे तर तिला पुढील वाटचालीसाठी आर्थिक पाठबळ देखील देऊ केलंय. शर्विका म्हात्रे हिचे अलिबाग तालुक्यातील लोणारभुते हे गाव. वडील जितेन आणि आई अमृता म्हात्रे या दोघांनाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं आकर्षण. सह्याद्री या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी देखील गडकिल्ल्यांची सेवा सुरू केली. शर्विका अवघ्या 1.5 वर्षांची असल्यापासून ती आईवडिलांसोबत जायची. 2.5 वर्षांची असताना शर्विकानं सर्वात आधी शिवरायांची राजधानी किल्ले raigad सर केला होता. यानंतर जणू तिनं गड सर करण्याचा सपाटाच लावला. सह्याद्रीच्या कुशीतील मोठमोठे गड किल्ले त्यांचे सुळके बघून जिथे मुघलांच्या पोटात गोळा यायचा त्याच किल्ल्यांच्या टोकाला छोटी शर्विका काही तासात पोहोचते. शर्विकाच्या या अभूतपूर्व कामगिरीची नोंद World Book of Record, Asia Book of Record, India Book of Records आणि OMG Book of Records आणि डायमंड बुक ऑफ रेकॉर्ड्स यासारख्या अनेक ठिकाणी करण्यात आली आहे. पनवेलमधल्या सर्वात उंच कलावंतीन दुर्ग सर करण्याची शर्विका ही राज्यातील सर्वात लहान मुलगी ठरली आहे. नुकताच तिनं लिंगाणा हे 121वा किल्ला सर केला. विशेष म्हणजे प्रत्येक गडकिल्ल्याच्या पायथ्याशी माती तिनं तिच्या घरी जपून ठेवली आहे. रोज या मातीचे कलश पूजन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा आहे. महाराजांसोबत ज्या बहादर सैनिकांनी आपलं रक्त वाहिलं, स्वराज्यासाठी बलिदान दिलंय, त्यांचं रक्त इथल्या गडकिल्ल्यांच्या मातीत आहे. त्यामुळे ही माती माझ्यासाठी अत्यंत पवित्र असल्याचं शर्विका सांगते. अवघ्या 7 वर्षांच्या या मुलीला महाराजांबाबत इतकी माहिती कशी असू शकते असा प्रश्न पडतो. शर्विकाचा हा प्रवास अत्यंत नैसर्गिकरित्या सुरू झालाय. तिनं कोणतं शारीरिक प्रशिक्षण घेतलं नाही, मात्र तिचे आईवडील आता तिच्या शिक्षण आणि प्रशिक्षणाकडे लक्ष देत आहेत. शर्विका म्हात्रे सध्या पुणे येथे प्राथमिक शिक्षण घेत आहे. तिथे ती भिंत चढण्याचं प्रशिक्षण घेते. अमोल जोगदाडे आणि मानतू मंत्री हे प्रशिक्षक तिला प्रशिक्षण देत आहेत. राज्याच्या गडकिल्ल्यांचा इतिहास जगासमोर पोहोचवताना देशासाठी खेळण्याचं तिचं स्वप्न ती पाहत आहे. शर्विकाच्या छोट्या पंखांची धडपड जेव्हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या पाहण्यात आली तेव्हा त्यांनी थेट अलिबागला तिचं घर गाठलं, तिची चौकशी केली. खरं तर ते फक्त कौतुक करण्यासाठी घरी पोहोचले होते, मात्र प्रत्यक्षात जेव्हा तिच्या पालकांच्या अर्थचक्राची माहिती घेतली तेव्हा चव्हाण यांना राहवलं नाही. त्यांनी थेट स्वतःच्या खिशात आणि शर्विकाच्या पालकांच्या काळजाला हात घातला. गडकिल्ल्यांच्या प्रेमापायी शर्विकाचे आईवडील तिला सर्वतोपरी मदत करत आहेत. असेल नसेल तो पैसा, उसणेवारी करून ते आपल्या लेकीचं प्रेम आणि छंद जोपासत आहेत. मात्र पुढची वाट अवघड असल्याचं ते सांगतात. किल्ल्याच्या एका चढाईसाठी येणारा खर्च त्यांच्या हाताबाहेर जातो. रविंद्र चव्हाण यांना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी लागलीच आर्थिक भार स्वतःकडे घेतला. एक वर्षासाठी 2.25 लाखांची मदत त्यांनी शर्विकासाठी केली आहे. तुम्ही करत असलेलं काम खूप मोठं आहे. आर्थिक कारणामुळे हे काम थांबू नये असं सांगतानाच पुढील खर्चाची देखील काळजी करू नका असा शब्द त्यांनी दिला. गडकिल्ले हे महाराष्ट्राचं वैभव आहे. हे वैभव जगभर पोहोचावं यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खूपच आग्रही आहेत. गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी शासकीय पातळीवर त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्या या कामात छोटी शर्विका एक प्रकारे खारीचा वाटा उचलतीये. एक छोटीशी मुलगी तिच्या 7 वर्षांच्या आयुष्यात एवढ्या मोठ्या संख्येनं गडकिल्ले सर करत असेल, राजांचं काम जगासमोर नेत असेल तर उर्वरित आयुष्यात ती किती उंच कामगिरी करेल याचा विचार फक्त रविंद्र चव्हाण यांनीच केला असावा. अन्यथा भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाचा राज्यातील प्रमुख नेता इकडे कशाला येईल?
ती सातत्याने वेगवेगळ्या महाराष्ट्रामधील असणाऱ्या किल्ल्यांना आणि त्यावरती जाऊन स्वतः ती तिचे पालक हे स्वतः भेट देत आहेत त्या किल्ल्यांवरून आणि पूर्णच्या पूर्ण किल्ल्यावरती चढल्यानंतर पुन्हा खाली आल्यानंतर तिथली माती जी आहे ती माती घेऊन ते तिचं पूर्णच्या पूर्ण एक म्युझियमसारखं एक तिने त्यांच्या घरामध्ये केलं आहे असं ते सातत्याने सांगतायत. खरं तर असं एखादी लहान मुलगी की जी आज दुसरीमध्ये आहे आणि ती आणि तिचे पालक ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टीचं एक वेगळ्या पद्धतीचं ज्याला म्हणतात वेड ज्याला म्हणतात असं त्यांना आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे आज त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटावं. मी आज नेमकं पार्टीच्या कामानिमित्त अलिबागला आलो होतो, त्यामुळे त्यांची आज माझी बऱ्याच वर्षानंतर भेट झाली.
भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष माननीय आमदार रविंद्र चव्हाण साहेब यांनी शर्विकाची विशेष भेट घेतली आणि तिच्या समस्या गिर्यारोहणातील किंवा गडकिल्ले चढाईतील समस्या जाणून घेतल्या आणि समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांनी तिला वर्षभराची एक भरीव मदत देऊ केली आहे आणि या मदतीमुळे निश्चितच आमच्या पंखांना बळ मिळालेलं आहे आणि कुठेतरी एक आर्थिक अडचणींमुळे तिच्या मोहिमा थांबत असायच्या, परंतु या कामगिरीमुळे त्यांच्या या मदतीमुळे भविष्यात तिच्या गडकिल्ल्यांच्या मोहीम कुठेही थांबणार नाही याबाबत मी त्यांना आश्वासन देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे आणि सर्वांचे मी आभार मानतो.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.